कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर
लोकसभा निवडणुकीसंदर्भात मंगळवेढा शहर व तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांशी विचार विनिमय करण्यासाठी रविवार दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी जोगेश्वरी मंगल कार्यालय मंगळवेढा येथे बैठकीचे आयोजन विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. या बैठकीत भालके समर्थक व प्रमुख पदाधिकाऱ्यांशी विचार विनिमय करून लोकसभा निवडणुकीबाबत पुढील निर्णय घेण्यात येणार आहे. सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. मात्र मागील काही दिवसांपासून पंढरपूर आणि मंगळवेढ्यात आपले वर्चस्व कायम ठेवून असलेले विठ्ठलचे माजी चेअरमन भगीरथ भालके हे कुठेच लोकसभेच्या निवडणूक प्रचारात दिसले नाहीत. भालके यांचा पाठिंबा कोणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याबाबत रविवारी मंगळवेढा येथे भालके समर्थकांची विचार विनिमय बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीत भगीरथ भालके हे भूमिका जाहीर करणार आहेत. या बैठकीकडे सर्वच राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे.
योग्य व परिपूर्ण उपचार, त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.